नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, आज मी जाते गावाक, त्याचं तुमका ब्लॉग दाखवतोय. तर आता इथून भांडुपाक, भांडुपावरना ठाण्याक, ठाण्यावरना train पकडतलंय तर डायरेक्ट कणकवली, कणकवली मी ब्लॉगचो एंड करतलंय. तर तुमका तास दाखवतोय, व्हिडिओ कंटिन्यू बघित राहा. आवडले तर नक्की व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या चॅनल नवीन असेल तर. चला आता आपण व्हिडिओ स्टार्ट करूया.
मित्रांनो, आता लालपरी इलेली असा, आता ही पहिली पकडतोय आणि जाते मी पहिला bhandup स्टेशनला. मित्रांनो, 1 नंबरला ठाणा train लागलेली असा, ह्या बघा इंडिकेटरवर दाखवता. तर जाते आता 1 नंबरला. ह्या आमचा तर तिकीट काउंटर असा आणि ह्यो 1 नंबरचो प्लॅटफॉर्म असा. आता ते मी 1 नंबरवरती जातोय आणि त्या गाडीचो वेट करतोय. 1 नंबर येता, 1 नंबरला येता ती आता गाडी.
1 वर आलेली लोकल 8:54 ठाण्याला जाणारी धीमी लोकल आहे.
गाडी जवळ इलेली असा. हे बघा, बाईन बॉम्ब टाक चालू केला म्हणजे गाडी इली, ती लाईट पण दिसायला लागली आता.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 पर आई हुई लोकल 8:54 की ठाणे जाने वाली धीमी लोकल है.
तर मित्रांनो, फायनली गाडी जवळ इली असा. आता मी पहिलं मोबाईल माझं बाजूक ठेवतोय आणि मी पहिलं आतमध्ये बसान घेतोय ना. गर्दी जाम दिसता असा आतमध्ये, हे कसली उडिया मारतात ते बघ.
मित्रांनो, आता ठाणा स्टेशन येईल आहे, बघा सगळे उतराक लागले. आता मी पण उतरतोय ठाणा स्टेशनला.
ही ठाणे स्टेशनवर 1 नंबरवर गाडी लागली आहे, त्यामुळे इझी पडताला माका आता 7 नंबरवरती जाऊ.
चला मित्रांनो, आता माझी 7 नंबरवर ना train असा, तर आता मी 7 नंबरला जातोय. बघा शिडी चढतोय आता. 7 नंबरवर जाऊन थंय बँगलोर train येतली, ती बँगलोर train पकडून डायरेक्ट कणकवली. तर चला जाऊया. मित्रांनो, हे बघा, ना लाईन असा बँगलोर गाडी याची, जशी लाईन मागेपर्यंत गेली या. माझा नंबर लास्टला लागतो वाटतं. हे बघा एवढी लाईन आहे. बघूया माझा नंबर केव्हा कितपर्यंत लागता तो. बघा, माझा नंबर याच्या मागे. मित्रांनो, आमच्या इथं बँगलोर train इलेली असा, मी दाखवतोय. हे बघा, बँगलोर train येता आमची. हे बघा, पोलीस बिलीस उभे आहे. हे बघा, बँगलोर train ते दिली आहे. आता जनरल डबा बघता खंय येतो आणि खंय बसता.
मित्रांनो, आता ठाण्याक एक डबो ओपन होतलो, तर त्या डब्यात आम्ही बसतला होता, तुम्हाला दाखवतोय व्हिडिओ.
हे बघा, हे डबे ते बसाक गावताला इथे. हे बघा, हे पण बंद होते, ठाण्याक डबे आता उघडतले. आता पुन्हा लाईन सुटलेली आता.
मुंबई 10:40 कल्याण जाने वाली 15 तेज लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 5 पर ये लोकल
मित्रांनो, आता लाईन सुरू चालू केली ना कडना. ते बघा, डबे आता ओपन केला नाही. थंयसून आता train, थंयसून train भरतात आता ती बघा. train ह्यो विंगलागांचो बघा.
on platform number
चला, आता आम्ही चाललो पुढे पुढे हळूहळू.
46
बघूया आता खंय बसाक गावता ता दाखवते तुमका.
कल्याण.
चला मित्रांनो, चालू झालेला असेल आपली लाईन. बघा, आमचो नंबर इलो जवळ, आता जातो बसाक आम्ही बोलतो. चला
मित्रांनो, आता ठाणा ते कणकवली आमचा प्रवास चालू झालेलो असा. मित्रांनो, आता पनवेला 11:35 वरना पनवेलवरना निघाली या train. फक्त 15 मिनिटं लेट हा. बघू पुढे किती लेट होता की नाही ता तुमका सांगतोय व्हिडिओत. आता मित्रांनो, खंय खंय झोपले ते बघा. हो बघा, ती बायका थंय झोपले. हे बघ, खंय बाबलो खंय गेलो तो बघा. आणि ह्यो साऊथ इंडियन झील चार्जर लावून बसलो मोबाईलाक. मित्रांनो, आता रत्नागिरी इल्या आणि हे बघा, चायवाले बोमटाक लागले आता, चाय घ्या चाय.
तर आता रत्नागिरी स्टेशन इला आता असा बघा. कणकवली कधी आता काय माहीत. चला मित्रांनो, आता उतरलंय कणकवलेक. आता जातंय आचऱ्याक जायचा पहिला. आचऱ्यात नंतर बघू शेवटा गेलं तर, नाही तर परत मुंबईक. दाखव तुमका कणकवली स्टेशन आता. हे बघा, जाते आता त्या ब्रिजने वर चढतोय. ही आपली train लँग्वेज कन्नडमध्ये लिहिलेला. चला जाऊया ब्रिजवरती.
चाय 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 चाय, गर्मा गर्म चाय चाय चाय, अदरक चाय, अदरक चाय.
तर मित्रांनो, आमका असं वाटतं आता आम्ही एअरपोर्टातच उतरला असाव. हे बघा, कसले सुस्वागतम बिस्वागतम मस्तपैकी ना लादी बिदे घालून मस्तपैकी टाकाटाक केलेला असं सगळी स्टेशना. कणकवली, रत्नागिरी अशी सगळी स्टेशना ना मस्तपैकी सजवल्यानी होत. हे बघा, मसाले बिसाले कसे पेटवून ठेवल्यानी. हे बघा, चित्रा बित्रा सगळे काढून ठेवल्यानी होत भारीपैकी. एक नंबर सगळं डेकोरेशन केलेलं असा. हे बघा, selfie point, I love Kankavli.
I love Kankavli.
एक नंबर वाटता मस्तच.
आता होय, मी आता व्हिडिओचा एंड करतोय. व्हिडिओ जर आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा माझ्या. आता भेटूया आपण अशाच दुसऱ्या नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.